नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही टेलिव्हिजनवरील अतिशय लोकप्रिय मालिका आहे. TRPच्या शर्यतीत ही मालिका कायमच अव्वल स्थानावर असते. मालिकेत सायली अर्जुनच्या प्रयत्नांना अखेर यश मिळणार आहे. आश्रममध्ये झालेल्या खुनात मधुभाऊंची निर्दोष सुटका होणार आहे, तर साक्षी यामध्ये दोषी ठरणार आहे. त्यासोबतच साक्षीला मदत केल्याने प्रियालाही शिक्षा होणार असल्याचं दाखवण्यात येणार आहे. सध्या मालिका रंजक वळणावर आहे, पण यासोबतच ठरलं तर मग नवीन वळण घेणार असल्याचं बोललं जाते. आश्रममध्ये झालेल्या खुनात साक्षीला जन्मठेपेची तर प्रियाला 7 वर्षाचा तुरुंगवासाची शिक्षा कोर्ट सुनावतं याचा प्रोमो समोर आला. पण प्रिया जर 7 वर्ष जेलमध्ये गेली तर मालिका पुढे कशी चालणार असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. दोन्ही विलन जेलमध्ये, मग मालिकेत काय होणार? त्यामुळे आता मालिकेत 7 वर्षाचा लीप येणार असल्याचा अंदाज प्रेक्षकांनी लावला आहे. ठरलं तर मग मालिकेच्या प्रोमोमध्ये दिसतंय की प्रियाला पोलीस घेऊन जात असताना पूर्णाजी सायली तिच्या कानाखाली मारते. प्रिया सायलीला म्हणते की मला जेलमध्ये जायचं नाही. सायली तिला म्हणते आता 7 वर्ष जेलमध्ये सडायचं, हीच तुझ्यासाठी योग्य शिक्षा असणार आहे. या प्रोमोवर चाहत्यांनी कमेंट्स केले आहेत. प्रियाला 7 वर्ष शिक्षा झाली, साक्षी पण जेलमध्ये, मालिका कशी चालणार, 7 वर्षाचा लीप येणार का, अशा कमेंट्स केल्या आहेत. 7 वर्षाचा लीप येणार, प्रियामुळे मालिकेला मजा नाही, 7 वर्षाचा लीप येणार, अशा कमेंट चाहत्यांनी केल्या आहेत. त्यामुळे मालिकेत आता कोणतं नवीन वळण येणार हे पाहायला प्रेक्षक उत्सुक आहेत.